पुराचे पाणी बाजारपेठेत शिरले, गाळ काढणाऱ्यांचा मोठा काळाबाजार. गाळ काढण्याच्या नावाखाली लोकांची फसवणूक करू नका, मनसे पंकज उमासरे. रायगड जिल्ह्यातील Mahad शहरामध्ये अतिपर्जन्यवृष्टीमुळे बाजारपेठेमध्ये दरवर्षी पाणी शिरत असतं. यामुळे होणाऱ्या नुकसानीला व्यापाऱ्यांना सामोरे जावं लागतं. प्रशासनाने याच्यावर उपाययोजना म्हणून गाळ काढण्यास सुरुवात केली. पस्तीस ते चाळीस करोड रुपये खर्च करून देखील शहरातील बाजारपेठेमध्ये पुराचे पाणी जाऊन व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शासनाने करोडो रुपये खर्च करून जनतेची दिशाभूल केलेली आहे का, असा सवाल मनसे Mahad शहराध्यक्ष पंकज उमासरे यांनी उपस्थित केला आहे. गाळ काढण्याच्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार झाला असून नशीब पाऊस कमी पडला म्हणून, नाहीतर गाळ काढणाऱ्यांचा सगळा काळाबाजार बाहेर आला असता, असे आरोप पंकज उमासरे यांनी केले आहेत. शासन जनतेची दिशाभूल करीत असून करोडो रुपये खर्च करून काढलेला गाळ नक्की जातो कुठे याचा शोध प्रशासनाने लावावा, अशी मागणी सर्वसामान्यांकडून होत आहे.
आज तुम्ही बघितलं की खूप पाऊस पडला, म्हणजे पर्जन्यवृष्टी जास्त झाली आणि मच्छी मार्केट, सुकट मार्केटमध्ये आपल्या प्रत्येक दुकानात पाणी शिरलं. जुने तांबोळी असू द्या, आमचे पवार असू द्या, फुटाणकर असू द्या, सगळे सुकट गल्लीतल्या दुकानांमध्ये पाणी शिरलं. मला एकच प्रश्न विचारायचा ह्या गाळ काढणाऱ्यांना नदीतल्या, की चार वर्ष जवळजवळ तीस पस्तीस कोटी रुपयाचा जवळजवळ गाळ काढला, त्याचा काय उपयोग झाला? काय झाला काय? गाळ काढला काय आणि नाही काढला काय? ज्या वेळेला अतिपर्जन्यवृष्टी होणार त्यावेळेला Mahadमध्ये पाणू पाऊस पाणी येणार, पाणी येणार म्हणजे येणार. आणि शासन लिहून देणार आहे काय की ह्याच्या पुढे सुद्धा गाळ काढला तरी पाणी Mahadमध्ये येणार नाही, तर त्यांनी सांगावं. आणि हा नेमका गाळ काढतात तो नक्की जातो कुठे? सामान्य जनतेला अजूनही ह्या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं नाही. तो कोणत्याकडं कुठल्या मशीनमध्ये क्रश करायला जातो तो गाळ, की अजून कुठे जातो, ह्याचा अजूनही प्रश्न म्हणजे उत्तरच जनतेला भेटलेलं नाही. मला ह्या शासनातल्या आणि हे जे कोण गाळ काढणारे आहेत लोकं, त्यांना एकच सांगणं आहे की आता हे लोकांना फसवणं बंद करा. बंद करा म्हणजे एकदम बंद करा. म्हणजे लोकांना तुम्ही महाडकरांना एकदम मूर्ख काढताय. महाडकर जनतेला तुम्ही अगदी म्हणजे त्यांच्या भावनांशी खेळून गाळ काढण्याच्या नावावरती करोडो रुपये हडप करताय. हे आता हळूहळू लोकांना समजायला लागलेलं आहे. समजायला लागलं म्हणजे शंभर टक्के समजायला लागलेलं आहे. एवढ्या वर्ष चार वर्ष तुम्ही जवळजवळ तीस पस्तीस कोटी रुपयाचा, अजून काहीतरी तो पंचवीस कोटी रुपयाचा तुम्ही गाळ काढणार आहात, त्याचा लोकांना काही फायदा होत नाही. पाणी यायचं आहे ते येतंय, पाऊस जास्त पडला की पाणी येणार हे आता जनतेला समजलेलं आहे. तुम्ही बघा आता महा Mahad बाजारपेठेत काय पा परिस्थिती आहे. नशीब जरा पाऊस कमी झाला आहे, नाहीतर तुमचा सगळा काळा बाजारच बाहेर पडला असता ह्या पुरा पुराच्या पाण्याने. किती तुम्ही हडप केलाय, काय काय काळा रेतीचा पैसा आहे ना, हा सगळा बाहेर पडला असता. पाऊस थांबला हे तुमचं गाळ काढणाऱ्याचं नशीबच समजा.
Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.